Good morning. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Fun with Familyमध्ये खूप खूप स्वागत आहे. सो आता आपण आहोत थेऊरमध्ये आणि मस्त मॉर्निंग झालेली आहे. वेदर खूप मस्त आहे. सो आता रेडी झालो आहे आणि थोडासा चहा नाश्ता करू, पण त्याआधी स्टे केले समोरच विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. सो दर्शन घेऊ. लवकर रेडी झालोय तो परत थेऊरचं दर्शन घ्यायला चाललोय, कारण की अजून मयंक संघची आंघोळ झालेली नाही आहे. ते तयारी करतात, तर तोपर्यंत दर्शन घेऊन येऊ पुन्हा एकदा. सो चलो. अजिबात लाईन नाही आहे. सकाळी सकाळी मस्त 7 वाजलेले आहेत आणि आलोय आपण दर्शनाला पुन्हा एकदा. दर्शन मस्त झाला, पुन्हा घेतला सकाळी, कारण की रेडी झालेलो आहोत आणि अजिबात गर्दी नव्हती. मस्त दर्शन घेतला. पप्पा तर बघा टिकली लय भारी लागले.
बरोबर.
मस्त भारी भारी भारी. सकाळी सकाळी मस्त वाटतंय मंदिराचा कलर.
नाही नाही, चिकू.
मस्त सकाळी सकाळी चहा. आमची माऊली पिते चहा, मम्मी पण चहा पितात.
दर्शन घेतला, डबल दर्शन घेतला, रात्री घेतला, आता घेतला.
आता मस्त फ्रेश झालं.
मस्त वाटला, आता स्पेस वाटला मस्त.
तर चाय कसं बनवतात ते बघतात पप्पा. आता माझी कॉफी येते. आता आपण निघालोय, नाश्ता वगैरे केला आणि आता आपण चाललोय सिद्धिटेक. सो बघू, 1.5 तास तरी लागेलच पोचायला. बनवलाय हा. पहिला नदी पार करून जावं लागत असत.
तिघांना थांबलो होतो ना आठशे आणि बस आलती ना आमची.
सिद्धिटेकला पोहोचलोय.
शॉपिंग करते. मला घेते ही. मम्मीला लॉटरी लागली आहे म्हणून मला गिफ्ट देते ती. सोन्याची दे अशी.
सोनी कशी आहे ना, नंतर लगेच ना.
उद्या किती बोलतोय?
घेतली आम्ही कशी.
मोरया. सिद्धिटेकचं पण दर्शन खूप छान झालेलं आहे आणि आता आपण निघणार आहोत आपल्या पुढच्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. गणपती बाप्पा. आता आपण रांजणगावच्या जवळ आलेलो आहोत. 10 किलोमीटर आहे जस्ट.
ए बाप्पा मोरया. अरे थांब, थांब, माऊली खाली.
ये क्या है बोल.
क्या है, क्या है? बोलो बोलो.
तुम बोलो.
तुम बोलो.
ये असली है कि नकली है?
और खुद को दिखा ना और मैं हूँ बंदा.
ए चुप आहे.
कॉमेडी एलिमेंट टाकायचं असतं.
मग तूच कॉमेडी एलिमेंट ना.
याला जेवायचं ना कॉन्टेंट साठी.
ए कंटेंट दे रे.
चल.
मस्त असं पार्क बनवलाय, छान आहे.
कोण भाऊ दुर्वा घेतो की इथून?
आता रांजणगाव महागणपतीचं दर्शनही खूप छान झालेलं आहे.
दोन आहेत आदर
सो आणि तिथे आपण महाप्रसादही घेतला, मस्त होता.
उद्या उद्या येणार आहे.
मम्मी पप्पा, आता जाऊया आपल्या पुढच्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तर चला आपण तिथे गेल्यावर भेटू.
छान झालेला आहे.
सगळी जेवलोय, पण आमचा यो महाराज मयांक याला पाहिजे शेक. लास्ट टाइम त्यांनी पिला होता इथे शेक, सो तो पाहिजे त्याला. नुसती यो दुकान नको तो दुकान नको, शेक पितय. बघूया आता याला कुठे शेक भेटतोय. आलोय बाप्पाच कॅफे, शेक शेक पिणारच. यो मिल्कशेक आला याचा. खुश गोली मँगो मस्तानी फुल दिसते तर छान. बघू आता.
जाऊ आता. हो मग.
ते थांब, मम्मीला बाहेर टाकले.
मग मम्मी गेल ना त्यांच्या गाडीन.
अरे
अरे हरवली तर आपल्याला परत यावं लागल, माहित आहे का?
मग काय.
माहित आहे का तुम्हाला?
मग एकदा हरवली ती ना अम्मा, तिरुपतीला हरवली ती.
गाडी चेंज, पप्पा संच्या गाडीने आलोय मी, मम्मी गेले ते गाडीमध्ये.
बाबा आता काय करता बाबा बाबा बाबा
बाबा बाबा. सो आता आपण कुठे चाललो? लेण्याद्री.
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 गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मम्मीला आवरा.
निघालो आता आम्ही.
मम्मी बसली का गाडीत?
ही काय गाडी ना.
हा.
हा, दुसरी गाडीमध्ये मम्मी बसली. जेवण कसं होतं? मस्त प्रसादाचा एक नंबर.
एक नंबर.
शिरा घालास का शिरा?
हो, पाव किलो भर.
पाव किलो शिरा हर्षल आणि पप्पा दोघांनी खाल्ला असेल प्रसादाचा. असू द्या, प्रसाद सगळ्यांनी खावा. कट कट नाही येतो पहिला डलेगी आम्ही.
जेवणाचा प्रसाद.
आता व्हिडिओचा टाकता असेल, खाला पाव किलो शिरा.
खाल्ला कधी शिरा?
पाव किलो.
आणि मयंकनी पिला मिल्कशेक.
आणि तिला त्या
मयंकनी माझ्याशी ही लावली ती शर्यत पुढे असली
ते बाईला दिलं, बाईला.
बाईला दिला ते. अरे
पट्ट लावला रे बाबा.
पुरी पाहिजे होतं त्याला, पुरी.
पुरी अबे मला माहिती आहे.
जुन्नरला आलो आपण आता, जुन्नर.
आता पण आलोय जुन्नर, शिवाजी महाराजांची जन्मभूमी,
शी छत्रपती.
शिवनेरी किल्ल्याजवळ श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी. इथून लेण्याद्री आहे आपल्याला 7 किलोमीटर. आता आपण लेण्याद्रीला पोहोचणार आहोत. 2 किलोमीटर फक्त बाकी आहे. गपरे. पोचले
लेण्याद्रीला आलो आम्ही आता.
लेण्याद्रीला आलोय, पोचलोय आपण. आपल्याला जायचंय इथे. ठिकठिकाणी पार्किंग आहे तिथे. एवढं चढायचंय. आपण चढायला सुरुवात.
चला बाय.
चला चला, चढा चढा, चढ लवकर, चढ पटापट, चल सुरुवात आहे अजून.
सिद्धी.
चाललंय स्लोली स्लोली.
चला सुरुवातच आहे आता ही. चढायला सुरुवात केलेली आहे. ज्याला चढता येत नसेल किंवा कॅपॅसिटी नसेल त्यांच्यासाठी दादा यांना काय बोलतात, डोली पण आहे. 1500 रुपये का? 1500 रुपये डोली आहे. जर तुम्हाला चढता येत नसेल, सिनियर सिटीजन्स पण येऊ शकतात.
हे जिंदी
तिकीट काढावं लागतं इथे. 25 रुपये तिकीट आहे आणि वेळ सकाळी 8 ते 6. सो 6च्या आत या. तर चला चला मम्मी चल,
चला लवकर चला, थांबायचं नाही, थांबायचं नाही.
थांबायचं नाही, चल लवकर, आजा आजा.
तुम्ही का पुढे आम्ही येतो.
हा.
तुम्ही जा, आम्ही येत आहो. थांबत थांबत.
चला चला, चाललाय फोटोशूट. पोरा काही सुधरत नाही.
ते पण ब्लॉगिंग चालू आहे.
फोटोशूट कसं वाटतंय? दमलास?
नाही, अजून नाही. मजा येईल का?
मजा येईल बा. उधर जाना है, जल्दी आ जाओ. गणपती बाप्पा मोरया.
म्हणजे रिटर्न आहे का जाऊन येऊन?
सिनियर सिटीजन साठी पालखीची व्यवस्था ही आहे. फक्त 1500 रुपये
एका माणसी.
पर पर्सन. हाँ, देखो, ये दो बॉडीगार्ड के साथ मैं जा रही हूँ. चला लवकर. हा, गॉगल लागली.
सर्व दमलेले आहेत, त्याच्यामुळं आस्ते आस्ते चालतात, स्लो स्लो चालतात.
स्लो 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 स्लो. चलो चलो चलो, जल्दी. व्ह्यू बघा, एकच नंबर आहे.
लवकर लवकर काढ, लवकर काढ.
थांब.
ओय, ही मशी चल.
खूप छान व्ह्यू आहे.
फोटो काढ, फोटो काढ.
आपण लेण्याद्री गिरिजात्मक मंदिर.
अरे यावन त्यांनी बॅगा नाही नाही तर मला बंद फाट्यावर जावं लागेल.
व्ह्यू खूपच छान आहे.
नाही मग ना काल बोलतोय.
सन मम्मी चढली. चला, छान छान. कसं वाटतंय पप्पा?
एकदम छान वाटते. वरती आल्यानंतर बरं वाटते, कारण खालून पण मस्त चढलो.
मस्त. नाही नाही, चढलो मस्त. तेवढ्या पण नाही आहेत, सगळेजण येऊ शकतात हमखास.
सांगतात.
व्ह्यू खूपच छान आहे. पोचलोय आपण, आता जाऊया दर्शनाला. मस्तपैकी पोचलो वरती सगळे. आता दर्शन घेऊया गणपती बाप्पाचं. यांचं फोटोशूट कधीपासून चाललंय. झालं का? चला दर्शनाला चला.
चला.
चलो दर्शन लेते अभी. चला चलो. गणपती बाप्पा मोरया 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 मोरया.
झालं दर्शन?
कशी झाला बाबा, गरमी झाली सत्ताना तशी ना.
हा.
तर मी बाहेर निघताय.
येतात. नको काय नको टाक. कंठी जळते माळ मुक्ता फळासी, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन माता
रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा राधा कृष्णा हरे.
सगळेजण उतरताना.
चलो, दर्शन झाला मस्त. चला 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 चलो चलो. मग मस्त दर्शन.
भारी एकदम छान झाला. तर तुझी ती मेहरबानी.
तुमची मेहरबानी.
म्हणून तुम्ही जर आम्हाला फोर्स नसता केला तर आम्ही आलोच नसतो त्याच्या कारणाने.
चला. चला चला, मस्त दर्शन झालं. आरती पण भेटली आपल्याला. आता आपण जाणार आहोत ओझर. ओझरला चाललोय. चला आता तिथं गेल्यावर भेटूया. Bye bye.
Bye, चला.
एक साथच जाऊ ना परत, काय आपण जाऊ तर.
नाही रे, तसं नाही रे सांगत मी.
मस्त आता लिंबू सोडा पिऊन घेतो जरा. ओके, मस्त लिंबू सरबत. लिंबू भरपूर मोठे मोठे आहेत बाबा.
काय म्हणजे कसं काय तुम्ही धंदा आता कसं काय करताय? सुरुवातीपासून केला का तुम्ही?
सुरुवातीपासून.
सुरुवातीपासून झालेलं आहे. म्हणजे काय याच्यात आहे का तुम्हाला उत्पन्न आहे?
आहे आहे.
आहे ना, ठीक आहे. बाकी दुसरा व्यवसाय काय?
काहीच नाही.
काहीच नाही, म्हणजे याच्यावरच आहे.
याच्यावरच.
ठीक. मग पावसाळ्यात तुम्ही जर
ओके.
पावसाळ्यात पण हेच असतं.
येत असते?
पावसाळ्यात चालू असतं का?
चालू असतं पण ते.
चालू असतं. ओके, येतान.
येऊ शकतो.
पिवा पिवा.
ए भैया, कूल, हमारा
मारेगा चक्कू निकलेगा खून.
बारके पोराला ज्ञान देतान मयंकला.
कॉलर टाइट करो, कुछ बनो, कुछ बनो तू यहाँ, खाली मस्ती मत करो, अच्छा से खेलो.
पीअर प्रेशर पीअर प्रेशर मध्ये आयला.
आता आयला तो प्रेशर मध्ये आलाय.
त्याला टाकले.
लेण्याद्रीचा मस्त दर्शन झाला. आता आपण चाललोय ओझर. ओझरला चाललोय. आता वाजले 5:45. 12 किलोमीटर आहे इथून. सो चला जाऊया ओझरला. ओझरला पोचलोय आपण.
ये काय यार. ओझरला पोचलो आपण.
अरे,
कशी पोरं आवाज काढतान, मस्ती करतान.
मस्ती करतात. त्याच्यात तर हा मयंक एक नंबर आहे मस्तीखोर.
बाबा आवाज कसला करता समजू नाही का?
बापरे, आवाज करे चुकीचा मग. वास येवा.
बाबाला तर टेन्शन देऊ नको.
तू बाबा प्रेशर टाकू नको चुप बेस होईल आता.
हा,
हे बी पैसे द्यावे लागतात. ते उठा नासकी.
कुठेही जा, पार्किंगसाठी पे करावेच लागणार. सगळ्या ठिकाणी पे अँड पार्क अवेलेबल आहे.
चांगली सुविधा आहे ती आपल्यासाठी.
चांगली सुविधा आहे.
आम्ही आलो होतो आता शेवटचा गणपती ओझर, शेवटचा गणपती अष्टविनायक गणपती ओझर.
ओझर. ओझरला आलो आपण.
प्रवास एकदम चांगला झालाय.
मस्त दर्शन खूप छान झालं सगळं. मेन म्हणजे
वेवाळीं त्वमेव त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्व मम देव कायेन वाचा
अशा प्रकारे अष्टविनायकमधील आठी गणपती बाप्पांचं दर्शन खूप छान झाले आणि शेवटच्या गणपतीचे दर्शन झाल्यानंतर आम्ही इथे घेतली आरती आणि सौभाग्याने ओझरमधील जी गणपती बाप्पाची धूपारती होती तिचं सौभाग्यही आम्हाला लाभले. आपलं ओझरचं विघ्नहर्ता बाप्पाचं दर्शन खूप छान झालेलं आहे आणि इथे आपलं अष्टविनायक खूप छानरित्या पूर्ण झालेलं आहे. गणपती बाप्पा. आता माऊली आलेले आहेत, आता जेवायला थांबू आपण.
ओके.
चला जेवायला चला. इथे जेवायला थांबलेलो आहोत आपण, साईराम शुद्ध शाकाहारी. आता आम्ही बसलोय जेवायला. मस्त खाऊया मसाला पापड.
जेवण खूप मस्त झालं आपलं. आता आपण आपल्या घरी परतीच्या मार्गावर निघत आहोत. वाजतील 12 एक, बघू आता किती वाजतात तर. सो अष्टविनायक दर्शन खूप छानरित्या झालेलं आहे, मस्त झाले खूप, सगळे दर्शन एकदम छानच झालेले आहेत. आणि आता आपण जाणार आहोत आपल्या घरी रिटर्न. सो जर तुम्हाला माझे ब्लॉग्स आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि बाय बाय.